गटाचा जिल्हा
कसं आहे माहिती आहे काय, कारण मी तो मेळाव्यातल्या त्या माणसाला, कारण वेळणेश्वरचा नेत्राताईंनी घेतलेला मेळावा हा फक्त वेळणेश्वर जिल्हा परिषद गटातला होता. हे तुम्ही सगळ्यांनी ते अनुभवलं असेल, बघितलं असेल आणि तुम्हाला ते लक्षातही आलं असेल. पण नंतर घेतलेला मेळावा, कारण आम्ही त्या मेळाव्याची क्लिप बघितली, एवढं काय तिथे जाऊन आम्ही काय कोणी पाठवली नव्हती माणसं, पण ती बरीच बरीच बाहेरची पण माणसं होती. त्यामुळे त्यांच्या मेळाव्यावर बोलणं मला काय एवढं उचित वाटत नाही, त्यांनी काय ताकद लावली आणि काय नाही. पण वेळणेश्वर जिल्हा परिषदेला नेत्राताईंनी घेतलेला मेळावा हा त्यांचा स्वतःचा, म्हणजे त्या आणि जिल्हा परिषद गटात त्यांनी किती ताकद आहे त्यांची. एक सर्वसामान्य स्त्री जेव्हा राजकीय जीवनात उतरते आणि तिच्या घरून तिला सपोर्ट असला की काय करू शकते, नेत्राताईंनी दाखवून दिले आणि तो तिचा स्वतःचा जिल्हा परिषद गटातला मेळावा होता. किंवा आमच्या आता पालकमंत्र्यांनी पण त्यावेळेला तुम्हाला ऐकलं असेल, तुम्ही सांगितलं, त्यांनी बोललेत त्यावेळेला की आपले आमचे नेते मुख्य नेते एकनाथ शिंदे शिंदे ठरवतात आणि त्यावेळेला त्यांचे जो निर्णय होईल त्यावेळेला होईल. काय ते आरक्षणाचा विषय आहेच, पण त्या नेत्राताईंना काय फरक नाही पडत. त्या आता ज्या विद्यमान आमदारांनी सांगितलंच आहे की ते पुरुष पडला तरी नेत्राताई, लेडीज पडल्या तरी नेत्राताई, ओबीसी पडल्या तरी नेत्राताई, मग नेत्राताई तिथे येतात येतात निवडून. त्यामुळे तसा काय प्रश्न येणार नाही त्यांना आरक्षणाचा. आणि आता तुम्हाला लवकर सांगतो की चार तारखेला दुसरा पण एक मेळावा होईल, ते आपण बघाल तुम्ही की आम्ही किती परत हे करतोय ते.
चार सप्टेंबरला आबलोलीला.
चार सप्टेंबरला होईल मेळावा, आपल्याला होईल. त्यावेळेला पण पक्षप्रवेश असतील, त्यावेळेला पण पालकमंत्री असतीलच. राजकीय स्थित्यंतर होतं एवढं नक्की.
त्या विधानाचा तुम्ही सपोर्ट आहात काय? म्हणजे त्यांना अं, ब्राह्मण समाजाला तुम्ही हे आहात का ह्या विषयी?
मुळात खोतकी हा विषय ब्राह्मण समाजाकडे राहिलेलाच नाही आहे. खरं सांगायचं तर खोतकी आता फक्त भंडारी समाजाकडे, फक्त ती पण मानासाठी. म्हणजे आमचा भंडारी समाज, आमच्या पूर्वजांनी ज्या रूढी परंपरा आखून दिल्या आहेत त्यासाठी आम्ही भंडारी समाज म्हणून त्यांना मान देतो आणि मानाचे मानाचे स्थान देतो, म्हणून आमच्या भंडारी समाजात खोतकी राहिलेली आहे. भंडारी समाज, ब्राह्मण समाजात मला तरी वाटत नाही कुठल्या तालुक्यातील ब्राह्मण समाजात खोतकी आहे म्हणून. ती आता संपलेली आहे सगळी, त्यांनी ती सगळी हे करून दिलेली आहे. आता प्रत्येकाच्या गावात प्रत्येकाचं किती वजन असावं आणि ते कधी कसं कसं कोणी राजकीय याच्यातून वापरावं किंवा सामाजिक याच्यातून वापरावं, ते प्रत्येकाचा तो त्याचा विषय आहे तो. त्यामुळे त्यांच्याशी म ब्राह्मण समाजावर काय बोलले ते ब्राह्मण समाज सक्षम आहे त्याला उत्तर द्यायला किंवा त्याचं हे द्यायला. पण खोतकी फक्त आता ही भंडारी समाजामध्ये आमच्या राहिलेली आहे, ती आम्ही खूप अभिमानाने सांगतो.
आई वगैरे अशी जे काही हे केली.
शब्द, तर यावर तुमच्या वरिष्ठ नेतृत्वाने काय काय अशी दखल दखल घेतली काय वक्तव्याची?
कसं आहे माहिती आहे काय, त्यांनी बघा भास्कर शेटने टीका टिप्पणी केली किंवा जे एकेरी नावानं उद्गारलं किंवा त्यांच्या मिस्टरांबद्दल जे काय वक्तव्य केलं, ह्याचा त्याच्या प्रत्येक वेळा गोष्टीचं उत्तर देणं आपण काय हे बरोबर वाटत नाही, म्हणजे आमच्या दृष्टीने तरी. कारण आमचे नेते म्हणजे तुम्हाला सांगतो खरोखर म्हणजे आम्ही आम्ही भास्कर शेठ बरोबर पण काम केलेलं होतं आणि आता सामंत साहेबांबरोबर पण. तुम्ही एक सामंत साहेबांचं उदाहरण घ्याल ना तर सामंत साहेब कधी कोणावर टिप्पणी टीका टिप्पणी करताना तुम्हाला ऐकत येणार नाही किंवा मुद्दामून कधी कोणाला हे करत नाहीत आणि ते उत्तर देऊन आपण उगाचच्या उगाच त्या विषयाला कशाला चालना द्यायची. म्हणून आम्ही वरिष्ठांनी काय आम्हाला आताही सांगतोय तुम्हाला की आताही आम्ही का घेतले, कारण हे जे मेळावे गुहागरला व्हायला लागले तेच मुंबईला व्हायला लागलेत, म्हणजे काहीतरी राजकीय बदल हा शंभर टक्के आहे आणि याची जाणीव भास्कर शेठ सारख्या हुशार राजकीय व्यक्तिमत्वाला नक्कीच आली असेल आणि म्हणून कदाचित त्यांनी ती आत्तापासूनच हे केले असेल. पण हे ही गळती चालूच राहणार आहे आणि त्यामुळे भविष्यात तुम्हाला पाहायला मिळेल की आपल्याला इथे राजकीय बदल दिसणारच आहे.
आणि वेळणेश्वरला बंधारा ही सुद्धा कामं आता याच्या पुढे कशी होतात या संदर्भाचा त्यांनी एक संकेत दिला भाषणामध्ये.
हो हो हो.
तर त्यांनी समजा ती कामं कशी होतात हा जर विषय आला तर तुम्ही काय करू शकता त्याविषयी?
नाही कसं आहे, सत्ता सत्ता असल्यामुळे, पालकमंत्री आमचे स्वतः असल्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सर्वश्रुत आहेत की कामही होणारच आहेत. विकास कामं कोणाच्यानी फक्त उशिरा होईल, कोणी आडकाठी केली तर कामं थांबणार नाहीत, कारण शेवटी जनता आहे, जनता सगळं बघते. आणि त्यांनी म्हणजे माझं माझं म्हणणंच ते आहे, मगाशी मी जे म्हणालो ना की लगेच तिथे जी त्याच ठिकाणी त्याच जिल्हा परिषद गटात सभा घेऊन जे विधान केलं ना हे आम्ही, कारण शेवटी आम्ही जरी आमचे राजकीय मतभेद असले तरी एक आपला आयडल असतं बुवा हे ठीक आहे, हे आमदारांबरोबर आम्ही काम केलं आहे, त्यामुळे आम्हाला ही अपेक्षा नव्हती की भास्कर शेठ असं म्हणतील तिथे येऊन की जसं तुम्ही म्हणालात की नेत्राताईंना एकी नावाने उल्लेख केला, तिच्या मिस्टरांना, नाटेकरांना त्यांचा लीडर काय आहे तो म्हणजे तो असे असे अशा आविर्भावात बोलले. आणि त्याचबरोबर ह्या विकास कामांच्या बाबतीत पण त्यांनी म्हणाले की मी चार वर्ष आमदार आहे म्हणून. हे अपेक्षित गुहागरच्या लोकांना नव्हतं, आम्ही त्यांच्यावर काम केलं लोकांना नव्हतं, कारण त्यांनी कामही होणारी त्यांनाही माहिती आहे, थोडा उशीर होईल. आलं लक्षात ना? जसं आपण एखाद्या रस्त्यावर जाताना जर स्मूथ रस्ता असेल तर आपण लवकर वेळ का कापतो, आणि जर एखादे खराब रस्ता असेल आणि अडकेल तर गाडी सावकाश जाते, गतिरोधक असतील तर. तसा गतिरोधक घालायचा कोणी प्रयत्न केला तर थोडासा उशीर, पण कामही शंभर टक्के होणार आणि ती आम्ही करूनही दाखवणार.
साखरी आगर जेटीचा जो निधी आला तो पतंग विभागाकडे आलाय आणि तो निधी अन्यत्र विकास कामाकडे काहींनी वळवलाय असा त्यांचा भास्कर शेठ जाधवांचा आरोप आहे. त्याच्यामुळे ही जेटी रखडलेली आहे.
नाही, आता तुम्हाला खरं सांगू काय की निधी आला आणि तो वळवला हा की राजकीय स्वार्थापोटी, पण असं म्हणेन की निधी आला, ज्या लोकांनी निधी दिला त्याला शासन आमचंच होतं की, आणि वळवण्याचं काम कोणी केलंय आणि काय ते जनता जनतेला माहिती आहे ना. आता जो जे परिवर्तन घडतंय ना त्याचं कारणच ते आहे. लोक एवढी उद्विग्न का झाली आहेत, लोक एवढी बदल का अपेक्षित करतायत, किंवा ही जी विधानसभा झाली त्यावेळेला जे मताधिक्य जे गेलं की एवढं लोकांना लोकांनी विरोध करून म्हणजे एवढा लोकांचे म्हणजे लोकशाही पद्धतीने लोकांनी आपले मत जे दिलंय ते का झालं? लोक कंटाळले ते म्हणूनच त्यांनी केलंय ना सगळं. त्यामुळे कोणी निधी आणला आणि कोणी वळवला वळ वळवला त्यापेक्षा ते काम किती लवकर होईल आणि त्याचा पाठपुरावा कोण करतोय हे फार महत्त्वाचं आहे. आणि अशी कामं करताना जर कोण आडकाठी केली तर साहजिक त्या कामाला उशीर होईल, पण ते काम शंभर टक्के होणार
खारवी सभागृह वाचवण्यासाठी ह्या लोकांना पुन्हा माझ्याकडेच यावं लागेल असंही परवा त्यांनी एका सभेत स्टेटमेंट केलेलं आहे.
ना. कसं आहे माहिती आहे का
वेणेश्वर मधलं ना खारवी सभागृह, हेदवतड का कुठलं वेणेश्वर, हा,
वेणेश्वर.
वेळणीच त्या
ते वाचवण्यासाठी ह्या लोकांना पुन्हा माझ्याकडे यावं लागेल असं त्यांचं ते स्टेटमेंट आहे.
असून दे ना. हे बघा कसं आहे माहिती आहे काय, म्हणजे यांनी हे तर कबूल केलं की पूर्ण खारवी समाज आमच्यावर आला तो. आता राज्य राज्यकर्ते बसलेले आहेत आणि शासनाच्या ज्या काय धोरणात्मक निर्णयावर जो काय निर्णय होईल तो शंभर टक्के होणार. आता कोणी कोणाकडे जाऊन जर होणार असेल काम, ती पुढची परिस्थिती ठरवेल ना.
एक वेळे.
आज तळी शाखेमध्ये पत्रकार परिषद घ्यायचं कारण असं आहे की सध्याची आपल्या गुहागर तालुक्यातील राजकीय परिस्थिती पाहता जे आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश झालेले जे प्रवेश आहेत त्यानंतर त्या प्रवेशाचा तुम्ही बघितलं की त्या प्रवेशाला आपले राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय साम सामंत साहेब होते आणि तो मेळावा किंवा तो पक्षप्रवेश खूप दणक्यात झाला आणि ही जिल्हा परिषद पंचायत समितीची नांदी ठरेल असा तो मेळावा झाला. पण त्यानंतर ह्या पक्षप्रवेशानंतर विद्यमान आमदारांना तिथे मेळावा घ्यायला लागला, कारण बारा वर्ष विद्यमान आमदारांबरोबर आम्ही पण काम केलेलं होतं. त्यांचा इतिहास असा आहे की त्यांनी त्यांना पक्ष सोडून गेल्यावर कधी त्यांनी असा उल्लेखही त्या व्यक्तीचा किंवा त्या पदाधिकाऱ्याचा केला नव्हता. पण ह्या वेळेला ज्या वेळेला सौ नेत्राताई ठाकूर आणि महेशजी नाटेकर यांचा पक्षप्रवेश झाल्याबरोबर त्याच गावात त्याच ठिकाणी जो प्रवेश घेतला, जो त्यांनी मेळावा घेतला, तर असं वाटायला लागलं की काहीतरी राजकीय अस्थिरता निर्माण होते काय असं त्यांना वाटलं असावं आणि म्हणून कदाचित त्याने हा मेळावा घेतला. बरं, त्या मेळाव्यामध्ये असे अनेक त्यांनी उद्गार काढले. एक तर खारवी समाजावर त्यांनी संशय व्यक्त केला. दुसरी गोष्ट, एवढी वर्ष स्वतःबरोबर काम केलेल्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी नाउमेद करण्याचं काम केलं. म्हणजे काय होतंय की राजकीय जीवनात ज्या वेळेला एखादा पदाधिकारी आपल्या विभागात काम करत असतो तो आपल्या नेत्याच्या भरोश्यावर काम करत असतो. पण विद्यमान आमदारांची ब बहुतेक ठिकाणी ज्यावेळेला वक्तव्य बघितली आपण की मला हे शासन पैसेच देत नाही किंवा मला हेच करत नाही, विकासाचं बा, बा काम बाजूला, विकासाची भाषा बाजूलाच राहिली. आता सध्या सरकारवर सरकारवर टीका करणं हेच आमदारांच्या वक्तव्यातून दिसून येते. आणि कदाचित ज्या वेळेला एखादा पदाधिकारी आपल्या विभागात काम करतो, जसं नेत्राताई ठाकूर असतील, महेशजी नाटेकर असतील आणि अजून अजून अनेक जण आमच्या संपर्कात आहेत की जे पक्षप्रवेशाला इच्छुक आहेत. ही सुरुवातीची नांदी एवढा मोठा पक्षप्रवेश झाल्यानंतर, त्या गावात पक्षप्रवेश झाल्यानंतर तिथेच परत मेळावा घेतल्यानंतर असं वाटतंय की आत्ता जेव्हा कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे त्यावेळेला कदाचित विद्यमान आमदारांना काहीतरी भीती वाटली असावी, म्हणून कदाचित त्यांनी हा मेळावा घेऊन दाखवला. त्यानंतर आज आज कालच झालं ना मुंबईला मेळावा, मुंबईस्थित पण ता तालुकावासियांचा मेळावा घेतला, तिथेही तेच की जे सोडून गेले त्यांच्यावर टीका करणं किंवा मला वाटतं की आपल्या लोकशाहीमध्ये आपल्याला जे पटतं किंवा आपल्या भरोश्यावर जी लोकं असतात राजकीय जीवनात त्यांच्यासाठी आपण वेळ त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी आपण काम करायला पाहिजे. आणि असं प्रत्येकाचंच मत असतं की बाबा मी जिथे ज्या विभागात काम करतोय माझ्या भरोश्यावर जी लोकं आहेत, जनता आहे, त्यांची जर त्यांना मी न्याय देऊ शकलो नाही तर त्यासाठी मला पर्याय निवडावा लागतो. आणि हे प्रत्येकजण निवडतात. आणि हे काय विद्यमान आमदारांनी पण केलं की दोन हजार चारसाठी त्यांनी चारला त्यांनी पक्ष बदललेला आहे किंवा दोन हजार पाचमध्ये राष्ट्रवादीत गेल्यानंतर दोन हजार नऊची त्यांनी इलेक्शन लढवले, दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेमधनं लढवले.
दोन हजार चारला.
त्यावेळेला असं वाटलं नाही की बाबा आपण पक्ष बदलतो की आपल्या पार्टनर आपल्या कार्यकर्त्यांचं काय होईल. हे जनसा हे नेहमीच नेहमीच आहे की बाबा आपल्याला पक्ष बदलताना आपण लोकांचा विचार करतो, आपल्या पाठीमागे जे आपल्या भरोश्यावर जे काम करतात लोक, जे पदाधिकारी काम करतात त्यांचा आपण विचार करतो. आणि तसंच नेत्राताई ठाकूर आणि महेश नाटेकर निघाले आहेत, थोडं काही मोठं वावगं केलेलं असं दिसत नाही. त्यांनी त्यांच्या लोकांसाठी, त्यांच्या भरोश्याची लोक त्यांच्यासाठी हा पक्षप्रवेश केला आहे आणि त्यांच्या विकासासाठी ते काम करणार आहेत. आणि साहजिकच आहे, सत्ताधारीमध्ये आता पालकमंत्री बरोबर आहेत, उपमुख्यमंत्री बरोबर आहेत, नक्कीच ते तिकडं निधी आणू शकतात आणि त्यामुळे हा पक्षप्रवेश झाला आहे. पण त्यासाठी आपण आपल्या आपल्या सहकाराला एवढं वाईट संबंध किंवा एखाद्या नेत्राताईला बाई म्हणून संबोधणं, ती बाई गेली बाई गेली किंवा तिच्या तिच्या मिस्टरांना असं बोलणं हे चुकीचं आहे. कारण विद्यमान आमदारांनी तेवढं तरी हे करायला पाहिजे होतं की बाबा ठीक आहे गेले सोडून ना मी परत सभा संघटना बांधीन. कारण शेठनी इथे ज्यावेळेला प्रवेश केला संघटना बांधली तेव्हा काहीच नव्हतं की, पण त्यावेळेला पण पक्ष प्रवेश घेऊन इतर पक्षातून लोकं घेऊनच त्यांनी ही संघटना बांधली ना, तालुक्यात काही दुसरी लोकं नाही आणलेली आहेत. त्यामुळे एवढं राजकीय जीवनात आपण व्यथित हो न होता पक्ष संघटना बांध प्रत्येकाचं काम आहे, त्यांनी ते करायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही आज पत्रकार परिषद घेतली की आमच्या पक्षात जे महेशजी नाटेकर असतील किंवा सौ नेत्राताई ठाकूर असतील, ह्या त्यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे आहोत. आणि येत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या इलेक्शनमध्ये आम्ही तो करिश्मा करून दाखवू. आणि अजूनही तुम्हाला सांगतो की आताही काही नावं आहेत जे पंचायत समिती सदस्य आहेत आणि जिल्हा परिषद सदस्य आहेत, तेही आहेत की की बाबा जेणेकरून ते त्यांच्या भरोशावर जी लोक आहेत त्यांच्या मतदारसंघात त्यांच्या त्यांच्यासाठी काम करणारे ते जिथे त्यांना विकासाची विकासाचा मार्ग दिसेल तिथे प्रवेश करणार आहेत.